रवींद्र भाऊला दाखवलं मी.
हो.
जा तिकडं आराम.
म्हणजे प्रतिकृती, प्रति प्रति
ते म्हणा ना आपलं इथं हे आहे ना आपलं बुद्धगयाचं.
हा.
बाहेर टाकलं वाटतं.
हा हा.
ते
बुद्धगयाला गेलते कधी?
हा. मी नाही तसं बघितलंय हो.
आहे.
आम्ही दोनदा जाऊन आलो बुवा.
अच्छा, क्या बात.
आमची गाडी जाते ना, भावाची गाडी जाते बुद्ध गयाला.
हा.
बॉटल भरून घे.
डेली सर्व्हिस.
चला, मी मी ठेवू का? तुमच्या ज्योतिताईची लाईव्ह चालू करतोय. चालू केली आहे मी.
हो हो.
चालू केली.
करा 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 करा. येतो येतो नक्की.
या, चला.
तुमची लाईव्ह चालू झाली का?
हो.
करा करा.
हे काय, हे लाईव्ह चालू केलेली आहे.
हो, क्या बात.
ग्रुपमध्ये पाठवा.
उद्या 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 सुट्टी आहे माझी. आता आज बारा एक वाजेपर्यंत लाईव्ह चालू राहणार. सगळ्यांनी या नक्की.
येतो नक्की.
अहो अंकुश भाऊ, हो अंकुश भाऊ, टुगेदर घेऊन टाका गजूभाऊंना, गजूभाऊंना टुगेदर घेऊन
<laughs> बोला.
गेट टुगेदर घ्या.
टाका.
आता
नाही नाही, पंधरा मिनिटात चालू करून ठेवा फक्त, मी मी येतो.
चालेल चालेल.
नोटिफिकेशन चालू नोटिफिकेशन चालू होते तुमचं.
घ्यायचे घ्यायचं लाईव्ह वरती घ्यायचं कसं मला आताच सांगा.
ग्रुपवर टाका लिंक.
एम के साहेब सांगा हो.
थांबा.
अहो, शेअर
मला
किचन साफ केले कुणी म्हणणार सुद्धा नाही किचन साफ केलं असेल. एवढं काम असतं दिवसभर. कोणाला घ्यायचे लाईव्हला?
शेअर बटन करा ना, शेअरच्या बटन मध्ये जा तुम्ही आणि ग्रुपमध्ये टाकून द्या लिंक.
कसं कसं मला सांगता का?
एम के साहेब तुम्ही सांगा त्याला. अंकुश भाऊला सांगा तुम्ही.
शेअरच्या ब बर शेअरच्या बटन मध्ये गेलो मी.
तुम्ही समोरचा कॅमेरा करा ना.
हा, व्हॉट्सअप आले का? व्हॉट्सअप व्हॉट्सअप आले का? व्हॉट्सअप
हा, व्हॉट्सअप आला.
व्हॉट्सअप टच करा.
एम के साहेब सांगा तुम्ही.
अहो तुम्ही मला कुठं
काय काय?
मागवा.
सांगा सांगा सांगा.
कसं घ्यायचं सांगा. सेटिंग वरती जाऊन, सेटिंग वरती जायचं.
सेटिंग वर.
सेटिंग वरती.
हा, टुगेदर आहे का तिथे टुगेदर?
हा.
सेटिंग.
हा, थांबा, सांगतात गजूभाऊ सांगतात.
अहो सांगा हो एम के साहेब तुम्ही.
हा, एक काम करतो, थांबा.
मी म्हणजे लाईव्ह
नाही, थांबा, मी बंद करून चालू करतो.
अजून वरती आहे मी.
बरं बरं, तसं करा तसं करा.
मी
बंद करून चालू करतो मी.
हो हो हो, नक्की नक्की.
ओके ओके ओके.